नमस्कार. उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अतिशय आनंद, उत्साह, चैतन्य निर्माण करणारा हा सण आणि या उत्सवाची प्रत्येकजण अतिशय आतुरतेने वाट पाहत असतो. पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून खऱ्या अर्थाने या उत्सवाला सुरुवात होते असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे काय, दसरा काढणे. हो, दसरा काढणे म्हणजे काय, तर अगदी घराची स्वच्छता, घराचा कोपरा ना कोपरा स्वच्छ करून आई भगवतीची उपासना करण्यासाठी तयारी करणे होय. या दिवसामध्ये आपण 9 दिवस आदिमाया भगवतीच्या 9 देवांची, 9 रूपांची आराधना करतो. नवरात्राची सुरुवात खऱ्या अर्थाने घटस्थापनेपासून होते. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापना म्हणजे काय किंवा ती का केली जाते? घटस्थापना म्हणजे याच्यामध्ये कलश घेतला जातो, मातीचा कलश असतो तो, त्याच्याखाली पत्रावळी, आंब्याच्या पानांची पत्रावळी करतात आणि त्याच्यावरती मातीमध्ये 9 प्रकारच्या बीजांचं रोपण केलं जातं. हा मातीचा कलश घटस्थापनेच्या दिवशी पाणी भरून त्याच्यावरती ठेवला जातो, जेणेकरून झिरपून झिरपून 9 दिवस पाणी झिरपून त्याच्यातून बीजांचं सुंदर असं धान निर्माण होतं. अखंड दिव्यांचा मंद प्रकाश, त्याच्यातून निर्माण होणारी उष्णता आणि देवघरावरती रोज लावली जाणारी माळ, त्याच्यातून मिळणारा पोषक असं वातावरण, याच्यातून सुंदर असं बीज अंकुरलं जातं आणि 9 प्रकारचं धान त्याच्यातून निर्माण होतं. विशेषतः स्त्रिया हे सगळं काही करतात. बरं, स्त्रियाच का असा प्रश्न पडतो की नाही? हो, स्त्रीला निर्माण करते म्हटलं जातं. आदिमाया भगवतीचं रूप तिला मानलं जातं, म्हणूनच निर्माण करती म्हणून 9 महिने 9 दिवस पोटामध्ये बीजाचं रोपण करणारी ती निर्माण करते आणि त्याच्यामध्ये सृष्टीच्या निर्माणकर्तीचा हक्क देखील तिलाच दिलेला आहे. अशा या स्त्रीला या दिवशी घटस्थापना करण्याचा देखील अधिकार आहे. आधी आपण जर इतिहासाचा जर विचार केला तर ज्या वेळेला मनुष्य आदिमानव होता त्या काळामध्ये तो भटकंती करायचा आणि हळूहळू जशी जशी त्याची प्रगती झाली, उत्क्रांती झाली, जसा जसा तो समूह करून राहू लागला त्यावेळेला पुरुष हा शिकारीसाठी बाहेर जायचा आणि त्यावेळेला घरातील स्त्री ही आजूबाजूच्या परिसरामध्ये बीजा जमवून आजूबाजूला बीजांचं रोपण करायचे, ज्याच्यातून शेती हा प्रकार निर्माण झाला. आजूबाजूच्या परिसरामध्ये स्त्रिया सुंदर सुंदर झाडे लागवू लागल्या आणि अशा प्रकारे शेतीची उत्क्रांती झाली. म्हणजे विचार जर केला तर खऱ्या अर्थाने शेतीची निर्माणकर्ती ही स्त्रीच असायला हवी. तर मला असं वाटतं की घटस्थापना ही स्त्रीनेच करावी.
तर अशा प्रकारे 9 दिवस 9 दिवसाच्या या नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासून होते. मग 9 दिवसच का, हाही प्रश्न पडतोच की नाही. आपण जर आध्यात्मिक दृष्टीने जर विचार केला तर आदिमाया भगवतीने 9 रूपे धारण केली होती आणि त्याच्यामध्ये दुष्टांचा संहार केला होता. 9 दिवस 9 रूपे घेऊन वेगवेगळ्या राक्षसांचा त्यांनी नाश केला होता, महिषासुराचा वध केला होता, जेणेकरून दुष्टांचा संहार करणारी ही आदिशक्ती म्हणजे काय, तर 9 दिवसामध्ये आपल्यामध्ये असलेल्या मोह, मत्सर, अहम या सर्वांचा आपल्याला नाश करायचा आहे. आपल्यामध्ये आपण नऊ गोष्टींना आपल्यामध्ये खूप शुभ असं मानलं जातं, जसे 9 ग्रह, 9 शक्ती, या सर्वच गोष्टींचा जर विचार केला तर 9 दिवस आणि 9 रात्री ही आदिमाया भगवतीची उपासना करण्याचा कालखंड आहे. म्हणूनच 9 रात्री या शुभ मानल्या जातात. असं करून करून नवमीपर्यंत या नवरात्रीचा उत्सव चालतो. हे 9 दिवस देवीची वेगवेगळ्या प्रकारे आराधना केली जाते. या काळामध्ये अतिशय आनंद आणि उत्साहाने खेळल्या जाणारा किंवा साजरा केल्या जाणाऱ्या गोष्टी म्हणजे दांडिया, गरबा, गुजरातमध्ये ज्याला गरबा म्हणतात. मग अशा हा दांडिया उत्सवामध्ये प्रत्येकजण उत्साहाने सहभागी होतो आणि देवी आई आदिमाया भगवतीची विविध गीते लावून त्याच्यावरती नृत्य केलं जातं. गुजरातमध्ये जर विचार केला तर एका मातीच्या घटाला छिद्रे पाडले जातात आणि त्याच्यामध्ये मंद तेवणारा दिवा ठेवला जातो, ज्याच्यातून प्रकाशाचं संक्रमण होतं. म्हणजे अगदी विचार जर केला तर आरोग्यदायी, वैज्ञानिक दृष्टिकोने अतिशय पवित्र असा. वैज्ञानिक दृष्टिकोन कसा, तर बघा, या काळामध्ये 9 दिवस महिला किंवा पुरुष 9 दिवस उपासना करतात आणि या 9 दिवसामध्ये उपवास करतात. मध्ये 9 दिवस उपवास केल्यानंतर हा संक्रमणाचा काळ आहे. याच्यामध्ये जितक्या चांगल्या गोष्टी घडतात तितक्याच संक्रमण काळ असल्यामुळे शरीरामध्ये देखील त्याचं संक्रमण होत असतं आणि मग या सगळ्या गोष्टींपासून वाचण्यासाठी देखील उपवास हा अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. म्हणूनच नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्व भगिनींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा नवरात्र उत्सव सगळ्यांसाठी आनंददायी, मांगल्यपूर्ण व्हावा हीच सदिच्छा.